मित्रांनो, I P L दोन हजार चोवीस स्पर्धेची रंगत दिवसागणिक वाढत चालली आहे. चार संघांमध्ये प्लेऑफसाठी जोरदार रस्सीखेच सुरू असणार आहे. त्यामुळे कोणते संघ अंतिम फेरी गाठतील याची उत्सुकता वाढली आहे. माजी क्रिकेटपटू अनिल कुंबळे यांनी प्लेऑफसाठी चार संघांना पसंती दिली आहे. तर कोणते आहेत ते चार संघ, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. I P L दोन हजार चोवीस स्पर्धेत सुरुवातीच्या टप्प्यातील तेरा सामने पार पडले आहेत. मुंबई इंडियन्स वगळता सर्व संघांनी आपल्या विजयाचं खातं खोललं आहे. साखळी फेरीतील तिसरा टप्पा सुरू असतानाच माजी क्रिकेटपटू अनिल कुंबळे यांनी प्लेऑफसाठी चार संघांना पसंती दिली आहे. सध्याच्या कामगिरीच्या आधारावर अनिल कुंबळे यांनी हे भाकीत केलं आहे. तर अनिल कुंबळे यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटलं आहे की राजस्थान रॉयल्स प्लेऑफमध्ये पोहोचेल. राजस्थानचा संघ सर्वच बाजूंनी परिपूर्ण आहे, तसेच सातत्यपूर्ण कामगिरी करण्यात यशस्वी ठरला आहे. त्यामुळे राजस्थान रॉयल्स प्लेऑफमध्ये एंट्री मारेल. अनिल कुंबळे यांच्या मते दुसरा संघ असणार आहे तो म्हणजे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सची स्पर्धेतील विजयी घोडदौड सुरू आहे. संघात एकापेक्षा एक सरस खेळाडू आहेत. आंद्रे रसेल, सुनील नरेन, रिंकू सिंग सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये आहेत. श्रेयस अय्यरच्या नेतृत्वात कोलकाता प्लेऑफमध्ये पोहोचेल असा विश्वास अनिल कुंबळे यांना आहे. तर मित्रांनो, प्लेऑफमध्ये पोहोचणारा तिसरा संघ असणार आहे तो म्हणजे मुंबई इंडियन्स. हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात मुंबई इंडियन्स जबरदस्त कमबॅक करून प्लेऑफमध्ये पोहोचेल असा विश्वास अनिल कुंबळे यांना वाटत आहे. तर प्लेऑफमध्ये पोहोचणारा चौथा संघ असणार आहे तो म्हणजे royal challengers Bengaluru. R C बीने मागच्या पर्वात देखील बाद फेरी गाठली होती, तर याही वर्षी हा संघ प्लेऑफमध्ये पोहोचेल असं अनिल कुंबळे यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, राजस्थान Royals, Mumbai Indians, Kolkata Knight Riders आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू हे संघ प्लेऑफमध्ये स्थान मिळवतील असा विश्वास अनिल कुंबळे यांना वाटत आहे. तर आता हे चार संघ प्लेऑफमध्ये पोहोचतील की नाही ते पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गतविजेता चेन्नई सुपर किंग आणि गुजरात टायटन्स या दोन संघांना अनिल कुंबळे यांनी आपल्या प्लेऑफच्या यादीत स्थान दिलेलं नाही.